नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकोणीस जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर विदर्भ, नागपूर, या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर हैदराबाद, तेलंगणा तसेच भोपाळ, इंदोर या भागामध्ये ढगांचे गुच्छ दिसून येतं. याचबरोबर बांगलादेश तसेच पूर्वोत्तर जे राज्य आसाम, गंगटोक, अरुणाचल प्रदेश याचबरोबर नेपाळचा जो उत्तरेकडील भाग आहे सिक्कीम या भागामध्ये ढगांचा गुच्छ आता वाढत आपल्याला पाहायला मिळत आहे. उत्तर भारतात जी उष्णतेची लाट होती ती आता हळूहळू कमी येण्यास सुरुवात झालेली आहे, कारण की पाकिस्तानमध्ये या ठिकाणी जी हवा होती त्याला आता ब्रेक लागलेला आहे. अरबी समुद्रातून बाष्पीभूत वाऱ्यांचा पुरवठा इकडे जाणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून ही ॲक्टिव्हिटी खूप वाढली आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये monsoon हा पुढे सरकण्यास वातावरण अनुकूल होत आहे. त्यामुळे त्या भागामधील बहुतांश shetakari जे असतील, shetakari मित्र असतील, संपूर्ण देशभरामध्ये व्याकुळ वाट पाहत होते ते monsoon त्या भागामध्ये कधी पोहोचणार, ते आता monsoon येण्याची जवळजवळ दिशा जी आहे ती आता स्पष्ट झालेली आहे. म्हणजेच हळूहळू monsoon आता पुढे सरकण्यास मदत होण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकण व घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्येही येणाऱ्या चोवीस तासानंतर पावसामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र तुर्तास तरी दोन दिवस अजून मध्य Maharashtra असेल, याचबरोबर मराठवाडा व खानदेश या भागामध्ये पावसाची शक्यता नाही. मात्र कोकण किनारपट्टीला हळूहळू पावसाची शक्यता. त्याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी याच्यामध्ये व ठा तलसारी, वसई, ठाणे, कल्याण, पनवेल, मुंबई उपनगर, शहरनगर शहर असेल, याचबरोबर ठाणे, मुरबाड असेल, खालापूर, पेण, रोहा, अलिबाग, याचबरोबर म्हाळसा, मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, देवगड हा संपूर्ण भाग आहे. या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. खास करून जर पाहिलं तर रायगडचा उत्तरेकडील भाग, ठाणे, भिवंडी, कल्याणपर्यंत या मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. व दक्षिण भागाचा विचार केला तर मात्र लाईट rain पडण्याची शक्यता. जो पूर्वेकडील जो भाग आहे घाटमाथ्याचा या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतो व एक दोन ठिकाणी हलक्या सरीही त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर अहमदनगर पूर्ण ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही अजिबात नसण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये मात्र एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाऊस पडू शकतो. मात्र संपूर्ण मराठवाडा धाराशिव असेल, याचबरोबर बीड, परभणी, ना नांदेड, हिंगोली, लातूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या या येणाऱ्या चोवीस तासात पावसाची शक्यता ही फारच कमी आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील जो पश्चिमेकडील जे जिल्हे आहेत म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. उष्णता त्या ठिकाणी हो थोडीशी असेल. याचबरोबर यवतमाळचा खास करून विचार केला तर घाटंजी, यवतमाळ, कळंब, राळेगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट rain त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, अमरा गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. काय भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. नागपूरचा विचार केला, नागपूरचा जो पश्चिम पूर्वेकडील भाग आहे रामटेक, तुमसर या सर्व उमरखेड या भागामध्ये हलक्या सरी पाऊस पडू शकतो व अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील नंदुरबारचा अक्कलकुवा हा तो उत्तरेकडील भाग आहे, याच भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं व शारदा, नंदुरबार, याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा, जळगाव संपूर्ण या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा पेठ, नाशिक, सरगणा, दिंडोरी, इगतपुरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत ही म्हणजे एक ते दोन दिवस अजून राज्यात पावसाची कमतरता असेल. मात्र जी कोकण किनारपट्टी आहे त्या ठिकाणी लगातार पावसाची शक्यता राहणार आहे. एक दोन दिवसानंतर परत संपूर्ण को कोकण किनारपट्टी आहे या भागामध्ये पावसाचं क्षेत्र वाढणार आहे आणि परत हळूहळू पश्चिम Maharashtra याचबरोबर मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. ते म्हणजे बावीस जून नंतर होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता पण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.